मी आज माझं बूथ इथला काटेवाडीचा आहे पहिल्यापासून. तिथं मी, माझी आई आणि मी आणि सुनेत्रा आम्ही तिघांनी येऊन मतदान केलंय. सातत्याने मी जनतेला सांगतो, ही भावकीची गावकीची निवडणूक नाही, तरी देखील आमच्या समोरच्या लोकांनी एक कुटुंब कुटुंबातले काही जण त्यांच्याबरोबर तसं दाखवण्याचा प्रयत्न केलाय. पवार परिवारामध्ये सगळ्यात ज्येष्ठ, सगळ्यात वयाने ज्येष्ठ या आशाताई अनंतराव पवार आहेत. आज माझी आई माझ्या बरोबर आहे, याची नोंद कृपा करून सर्वांनी घ्यावी. मला आज मतदान करत असताना आम्ही तिघांनी पण मतदान केलंय. आम्ही आमच्या परीनं व्यवस्थित महायुतीचा उमेदवार या नात्याने सर्वांनी, सर्व आमचे राजकीय पक्ष महायुतीमध्ये मोडतात त्या सर्वांनी प्रचार केलेला आहे. प्रचाराच्या रणधुमाळीत वेगवेगळ्या प्रकारचे आरोप, आरोपांचा धुरळा माझ्यावर उडवलेला आहे. मी त्या गोष्टीला जास्त महत्त्व दिलं नाही.
काही वेळापूर्वीच तुम्ही अजित पवारांच्या घरून आता परतलेल्या आहात.
हो, मी माझ्या घरी गेले होते. माझ्या काका काकींचं घर आहे ते, मेरा घर आहे वो.
बरं, काय भेटीचं प्रयोजन आजच्या दिवशी?
अहो, माझ्या दोन्ही काक्या आज आल्यात मतदान करायला. सुमती काकी आल्या आहेत, आशा काकी आल्या आहेत, प्रताप काका, प्रताप पवार सकाळी आले होते, काल रात्रीच आले होते काका. त्यामुळे सगळी फॅमिली आहे आणि तेव्हा सगळ्यांचे आशीर्वाद यायचे. सुमती काकी मला बारामतीतच भेटल्या, प्रताप काका माळेगावला घरीच भेटले, त्यामुळे त्यांचा आशीर्वाद घेतला, त्यांचा घेतला, काकींचा घेतला. आणि आता हे सगळे आमचे भेटत भेटत जायचं आता मुळशीपर्यंत.
पण ajit pawar म्हणतायत की ती माझी आई आहे आणि माझी आई माझ्यासोबतच आहे.
त्या सगळ्यांच्याच आई आहेत. आम्ही चाळीस भावंड आहोत. आमच्या सगळ्या काक्या आमच्या सगळ्यांच्या आई आहेत.
बरं, पण आजच्या भेटीचं विशेष महत्व आजच्या दिवसाला आहे, कारण आता तुम्ही मतदान केलं आणि लगेच तुम्ही अजित,
माझ्यासाठी माझ्यासाठी आई आई वडील आपल्यावर जे संतांचे संस्कार झाले त्याच्यात पांडुरंगानंतर आई वडिलांची जागा आहे आपल्या संतांनी सांगितलं. त्याच्यामुळे आई वडिलांना राजकारणात नाही, राजकारणात आणायचं नाही.
पण काय त्यावेळी ajit pawar घरी होते?
हे मला काही माहिती नाही. आई वडिलांचं राजकारण कधी मी केलं नाही आणि कधी करणारही नाही. माँ भगवान के बराबर होती है, माँ के बारे में कुछ न पूछना.